सोलापूर विमानतळाच्या उद्घाटनानंतर सोलापूरकरांना थेट विमानानं पुणे आणि मुंबईला जाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. नव्याने बांधलेले सोलापूर विमानतळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सव्वीस सप्टेंबर रोजी उद्घाटित होतोय. सोलापूर विमानतळाचा विकास हा अनेक वर्ष काँग्रेसच्या कार्यकाळात रखडलेला होता, परंतु मोदी सरकारनं उडान योजनेच्या माध्यमातून या प्रकल्पाला गती दिली आहे. या विमानतळावरून लवकरच सोलापूर गोवा, सोलापूर हैदराबाद आणि सोलापूर मुंबई हे मार्गही सुरू होणार आहेत. त्यामुळे सोलापूरकरांना प्रवासाचे नवे मार्ग उपलब्ध होतील. मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रात विमानसेवेचा मोठ्या प्रमाणात विस्तार झालाय. उडान योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील सहा नवीन विमानतळे कार्यरत करण्यात आली आहेत. गोंदिया, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, ओझर आणि सिंधुदुर्ग इथं हवाई सुविधा सुरू झाल्या. त्याशिवाय एक्केचाळीस पेक्षा अधिक नवीन हवाई मार्ग देखील सुरू झाले, ज्यामुळे राज्यभरातील नागरिकांना प्रवासाचे नवे पर्याय उपलब्ध झाले. उडान योजनेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे सामान्य नागरिकांच्या खिशाला परवडणारे विमान प्रवास उपलब्ध करून देणे. लहान शहरांमध्ये विमानसेवा सुरू करण्यासाठी सरकारनं विमान कंपन्यांना प्रोत्साहन दिलंय. महाराष्ट्रात नवी मुंबईत एक आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारलं जात आहे, तर शिर्डी आणि सिंधुदुर्ग इथं पूर्णपणे नवे ग्रीनफील्ड विमानतळे बांधली गेली आहेत. कोल्हापूर आणि पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनल्सचे उद्घाटन नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले, ज्यामुळे या भागातील विमानसेवा अधिक प्रभावित झाल्या. कृषी उडान योजनेच्या माध्यमातून नाशिक आणि पुणे विमानतळांचा समावेश करण्यात आलाय. या योजनेमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी मोठी बाजारपेठ उपलब्ध झाली आहे, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्थान मजबूत होण्यास मदत मिळत आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात फक्त शंभर दिवसातच सोलापूरकरांना विमानसेवेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक कोपरा विमानसेवेद्वारे जोडला जाण्याचं भाजप सरकारचं ध्येय आहे, जे राज्याच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देईल.